बळीराजा हाच खऱ्या अर्थानं जगाचा पोशिंदा आहे. कुटुंबाचं हित बघताना इतरांचं पोट भरण्यासाठी हाच बळीराजा रात्रंदिवस शेतात घाम गाळतो. मात्र आता या बळीराजाच्या उन्नतीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब होणं काळाची गरज आहे, असं प्रतिपादन कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे यांनी केलं. राधानगरी इथं कृषी दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. राधानगरी तालुका कृषी विभागाच्या वतीनं कृषी दिनानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. शेती हा व्यवसाय नसून ती एक जीवनशैली आहे. प्रत्येकाच्या ताटात पोहोचणारं अन्न तयार करणाऱ्या शेतकऱ्याचं योगदान शब्दात मांडता येणार नाही. मात्र पारंपरिक शेतीतून उत्पन्न पुरेसं मिळत नाही. त्यामुळं अचूक पीक नियोजन, सुधारित बियाणं, ठिबक सिंचन, मशागतीची यंत्र आणि डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर शेतीमध्ये होण्याची आवश्यकता आहे, असं नलवडे यांनी नमूद केलं. सहाय्यक गटविकास अधिकारी लाला सोमोहिते, दिलीप आदमापूर, प्रतिभा पाटील, के.जी. तामकर, महेंद्र गायकवाड यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.